छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी भारत माता की हर हर दिवाळी आपली सुरू झालेली आहे दिवाळीचा आनंद आपण साजरा करतोय परंतु एकीकडे आनंद आहे दुसरीकडे मराठवाड्यामध्ये पूर परिस्थिती आहे आणि मराठवाडा इतर महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये शेतकऱ्यांच्या डोळ्यात असू आहे बळीराजाच्या डोळ्यात असू आहे आणि शिवसेना नेहमीच संकटामध्ये धावून जाणारी संघटना बाळासाहेबांच्या विचारांचे धर्मवीर आनंदी घे साहेबांच्या विचारांची आणि म्हणून आपले सगळे लोक बांधा बांधावर गेले आपला दसरा मेळावा आपण साजरा केला मुंबई महाराष्ट्रातून सगळीकडून दसरा मेळाव्याला लाखो शिवसैनिक येत असतात परंतु आपण पूर परिस्थिती लक्षात घेऊन पूरग्रस्त भागामध्ये कार्यकर्त्यांना सांगितलं येऊ नका इकडेच राहा आणि त्या बळीराजाची अश्रुभुसा त्याच्या मदतीला जा त्याला त्याचा ते दसरा तुम्ही जाऊन साजरा करा आणि मी त्यावेळेस म्हणालो म्हणून सगळे कार्यकर्ते आपले पूरग्रस्त गर, भागात होते आणि नुसतं आपण बोललो नाही तर हरा हजारो लाखो शेतकरी बांधवांच्या घरात ज्यांच्यात पाणी गेलं त्यांच्या घराचा चिखल झाला जीवनावश्यक वस्तू सगळ्या गेल्या कपडा लपला गेला भांडी गुंगी गेली अशा लोकांना मदतीचे किट पण आपण इथून पाठवले आणि त्यांना मदत केली मला आनंद आहे समाधान आहे की आपले पूर्वग्रस्त भागातले कार्यकर्ते त्यांच्या संकटामध्ये त्यांच्या मागे उभे राहिले आणि शेवटी सरकारने देखील मुख्यमंत्री स्वतः मी आदित्याला मी निर्णय घेतला मंत्रिमंडळाने निर्णय घेतला की यावेळेस मात्र शेतकऱ्यांना मोठं संकट आहे शेतकऱ्यांवर सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवून आपल्याला शेतकऱ्याच्या उभं राहायला पाहिजे हे महायुतीचं सरकार शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं माझ्या लाडक्या बहिणींचं सरकार आहे लाडक्या भावांचं आहे आणि म्हणून आपत्ती तिथे शिवसेना आणि संकट तिथे तुमचा हा एकनाथ शिंदे हे समीकरण आपण गेले अनेक वर्ष पाहतो मग कोल्हापूर सांगलीचा पूर असू द्या महाड चिपळूणचा पूर असू द्या अगदी महाराष्ट्राच्या बाहेर उत्तराखंडचा पूर असू द्या केरळचा पूर असू द्या त्या त्या ठिकाणी आपले शिवसैनिक हजारो लाखो लोकांना मदत घेऊन गेले हा इतिहास आहे आपला आणि म्हणून जिथं जिथं संकट येत बेलगाम हो, मध्ये देखील आपण पाहिलं की जिथं आपल्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप आतंकवादी पाकिस्तानने केलं त्यांना धडा शिकवला आपल्या आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी जसाच तसा धडा शिकवला पण तिकडे जे महाराष्ट्रातले लो लोक अडकले होते त्यांना देखील आणण्यासाठी हा तुमचा एकनाथ शिंदे काश्मीरमध्ये पण पोहोचला हे आपली जबाबदारी आहे हे आपलं कर्तव्य आहे लोक इकडे येत होते मुंबईकडे ना आपले लोक जात होतो मला आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं तिथला पोलीस एस पी म्हणाला हो बोले आहे से आहे अरे बोले पागल हो क्या या असे मुंबई भाग रे लोक और मुंबईचा बिहार आपल्या लोकांनी सांगितलं में से नाही भगाने वाले लोग हैं आणि ते असं कुठेही झाडशी काम करणारे आपले कार्यकर्ते याचा मला सार्थ अभिमान आहे आणि त्यांचा मी प्रमुख आहे याचा मला अधिक आनंद आहे आणि म्हणून हे शेतकऱ्यांना सरकारने सावरलं खर म्हणजे आपलं धोरण आहे की जिथं संकट तिथं शिवसेना आणि म्हणून या ठिकाणी आपण त्या शेतकऱ्यांच्या घराला तोरण मांडलं दसऱ्याला मी दसरा मेळाव्यात सांगितलो शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही आम्ही दिवाळीच्या आधी निर्णय घेतला आणि त्यांच्या खात्यात आता नुकसान भरपाईचे पैसे देखील जाऊ लागले त्याचा देखील आनंद प्रताप आहे प्रताप आहे तिकडे पालकमंत्री होते आम्ही तिकडे गेलो होतो जेव्हा तिथे खाली एक पूल नदीच्या खाली गेला होता त्याच्यावर पाणी वाहत होत काही दोन तीन रस्ते होते आणि एक पूल होता तिकडे दोन पूल होते आणि त्या ठिकाणी मी शब्द देऊन आलो होतो की हा लवकर तिथे दहा पंधरा मुलं मुली भेटल्या मला आम्हाला म्हणाले मला वाटलं काय घोळक्याने उभ्या राहिल्या विचारलं काय पाहिजे तुम्हाला काय झालं म्हणाले आमचं शाळा खूप लांब आणि आम्हाला सायकल पाहिजे दुसऱ्याच दिवशी त्या पंधरा विद्यार्थ्यांना सायकल देण्याचं काम शिवसेनेने केलं आणि त्या पुलांच आणि रस्त्याचं भूमिपूजन मंत्री प्रताप सरनाईक आता करून आले जाऊन यांच्यासोबत दिवाळी त्यांनी साजरी केली मंगळवारी हे आपली शिवसेना आहे आपली शिवसेना आहे म्हणून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे आपली जी काय भूमिका आहे ती आपली शिवसेना पुढे नेते आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देत असताना या ठिकाणी दिवाळीचा सण मोठा आनंदाचा नाही छोटा आपण म्हणतो परंतु या ठिकाणी थोडं सावट आहे पण आता त्यांच्या मागा आपण उभे राहिलेला आहे मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो खरं म्हणजे मला आपण आमदार केलं एकदा दोनदा तीनदा पाच वेळा पाच वेळा म्हणून हो मी या राज्याचा मुख्यमंत्री झालो याचा आनंद आणि मुख्यमंत्री होतो म्हणायचे मुख्यमंत्री म्हणजे सीएम तो तु पारे तु पारे तु पारे तु पारे तु का म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन काय प्रॉब्लेम आहे आता डी एम आहे आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन काय प्रॉब्लेम काय अरे आपला सर्वसामान्य माणूस हा केंद्र बिंदू आहे आणि म्हणून मला आनंद अभिमान आहे की या महाराष्ट्रातल्या करोडो बहिणींचा लाडका भाऊ ही नवी ओळख मला मिळाली ही सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे आणि म्हणून लाडक्या बहिणी इकडे तुम्ही कुठल्याही आव्हानावर विश्वास घेऊ नका विरोधक जेव्हा आम्ही योजना चालू केली तेव्हा म्हणत की होणार नाही होणार नाही चुनावी जुमला पण एकनाथ शिंदेने दिलेला शब्द हा शब्द असतो एक बार मैंने कमिटमेंट करुदकी सुद्धा आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बैन योजना यशस्वी करून दाखवली आणि सगळ्या विरोधकांचा ता सोपळा साफ माझ्या लाडक्या बहिणीने केला त्यामुळे विश्वास ठेवा कोणी काही खोटा ला, तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद हो आता महापा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वेळेस भरपूर तसंच करायचं जे सावत्र दुष्ट भाऊ आपल्या योजनेत खोडा घालत होते ना त्यांना चांगला दाखवायचा आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतोय काही लोक इकडे येऊन जातात छोट्या मोठ्या लंग्या फटाक्या फोडतात पण आपला एकदा एकच मोठा आटमभाव असतो आपला एकीच आटम भाव अपोजिशन मांस आहे राजकीय काय इथे येऊन छोट्या लोक फोन गेले त्यांचे समाचार मी नंतर घेणार आहे पण मी आपल्याला एवढं सांगतो की आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांमुळे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी या राज्यामध्ये सगळीकडे काम करतो याचा आनंद आहे मी नेहमी एवढंच सांगतो की जी जबाबदारी मिळेल त्याचं त्या जबाबदारीच सोनं करा त्या जबाबदारीचा सर्वसामान्य लोकांना फायदा काय होईल तो पहा मला काय मिळालं यापेक्षा मी जनतेला काय दिलं हे महत्वाचं आहे आणि मी किती कमवलं संपत्ती ऐश्वर यापेक्षा मी माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमावलं हे माझ्यासाठी महत्व आणि म्हणून तुमचं हे प्रेम जे आहे गेले अनेक वर्ष मला मिळत आहे आणि म्हणून त्यामुळे मला ऊर्जा प्रेरणा मिळते आहे सगळेच लोकांची लहान धोर ज्येष्ठ सगळे सगळे लोक दिव्यांगांपासून सगळे सगळे लोक सोबत आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे या राज्याला आपल्याला पुढे न्यायचं आहे या राज्याची प्रगती करायची सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात चांगले दिवस आणायचे आणि म्हणून ही दिवाळी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस घेऊन येऊ द्या सुखाचे समाधानाचे आनंदाचे दिवस येऊ द्या हीच प्रार्थना ईश्वराकडे करतोभवानीकडे करतो आणि पुन्हा एकदा मी सर्व कलावंतांचं देखील मनापासून स्वागत करतो आपल्या स्वतः करत पण ते काय कोण काय सोनाली कुलकर्णी भेला शिंदे ताई आपल्या आणि चंदन कांबळेनी आपलं गा गाणं एक वाजवलं ऑर्गनायझर रोहन सगळे प्रतीक्षा सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो सगळ्या कलावंतांचं ज्यांची नावं नाही घेतली त्यांचं देखील मी स्वागत करतो कविता कविता राव तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत ठाण्यामध्ये माझ्या मतदारसंघात आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा सर्व या कोपरी वासियांना देखील मनापासून शुभेच्छा दिवाळीच्या सगळ्यांना गोड गोड शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र धार धार रुपये आताशी प्रत्येक लक्ष त्या तिन्हापाशी तसेच आपला सदर प्रत्येक समस्या त्या जाणून घेऊन त्या सोडवण्याच्या दृष्टीने शिंदेसाहेब नेहमीच प्रयत्न करत असतात आजची जी सोन दीपावलीच्या कार्यक्रमावर त्यांनी दिवस त्याचा राखून ठेवला होता आपल्यासाठी आपलं भेटण्याकरता आता या ठिकाणी व्यासपीठावरील जनमुद्रा जनादेश या अंकाच्या दिवाळी अंकाचं सुद्धा प्रकाशन या ठिकाणी होत आहे त्याचबरोबर कला तरंग या दिवाळी अंकाचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे आणि हे प्रकाशन झाल्यानंतर व्यासपीठावरती जी गर्दी आहे ती माझी विनंती आहे की आणखी काही कलाकारांचे कार्यक्रम बाकी आहेत हा कोलिवाडा आहे आणि कोळीवाडा वाट पाहतोय आपल्या कोळी बांधवांच्या कोळी बांधवांच्या लोककलेची मी विनंती करतो की आपण सुरू सुरू करावं अनिकेत मात्रे आणि युवासेना यांनी सुद्धा खूप चांगलं गाणं या ठिकाणी सादर केलं मराठवाड्यामध्ये झालेल्या दुष्काळामुळे साहेब कोणाचाही सत्कार स्वीकारत नाहीये बऱ्याच जणांनी सुरेश पंडळ असेल त्याचबरोबर सेना यांनी सुद्धा विनंती केली होती पण साहेबांनी सत्कार घेणार नाही असं सांगितलेलं आहे तुमचा सत्कार मिळाले